सुटला सेमी फायनल या मैदानातील सहा सुटला. सहा मध्ये परत एकदा धुळा उडायला सुरुवात झाली. आड्याल्याकडेला सुंदर आणि भारत, पड्याल्याकडेला वादळ आणि पिस्तूल. पडाना सुद्धा लढत देतोय. कोण होतोय फायनलला पात्र? शेवटच्या क्षणाला बाजी मारली. आड्याल इकडं सुंदर भारत, पलीकडं वादळ पिस्तूल आणि तिकडं वाईकर आणि त्याच्या पड्याल मुळशीकर.
लढत झाली. वळवा बापू सेमी सात वळवा.
सेमीफायनल सहाचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल सहाचा निकाल. तास क्रमांक पाच मधून पाली गाडी भैरवनाथ प्रसन्न चतुर्मुख प्रसन्न नांदेगाव मुळशी, श्री गणेश प्रसन्न प्रिया गाडल शेठ तारेकर मानगड पारगाव, विजय गबले शिरवा या गाडीचा एक नंबराला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या सनीडावर रुळीकरांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाळी प्रिया गार्डन शेठ तारेकर, स्मित साई वैभव शेठ पाटील, सर्वेश पाटील, विजय गबले शिरवा यांचा या ठिकाणी वादळपाल आणि तेतुला वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मुळशी यांचा या ठिकाणी पिस्तूल पाहिला. सुंदर गाडी आणली सनीनं. गाडी या ठिकाणी फायनलला पात्र.